आणि पलीकडे दोघात लढत झाली, शेवटला बाजी कुणी मारली?
गट क्रमांक 7 चा निकाल आहे. दोघात या ठिकाणी आठी आणि टटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी एक वेळा प्रसन्न सानवी विश्वास भगत प्रतीक रामदास मुसळे भोईसारे बदलापूर या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली सानवी विश्वास भगत भुईसारे बदलापूर यांचा बावऱ्या पाहिला.
हो हो, गेला गेला, पोचा हो पोचा.
बावऱ्यासोबत कोणाचा सांगायला हो?
वलवा वलवा.
बावऱ्यासोबत पाहिला एमआयडीसी वजीर नीरज अनंता पाटील.
कैलासवासी निकेश गुरुनाथ पाटील.